अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक. बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या विरोधात युवा सेनेचे आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा प्रकल्पातून राजेरोसपणे होणारी अवैध रेती वाहतूक जिल्ह्यातील महसूल प्रशासन थांबवू शकत नाही. त्यामुळे युवा सेनाचे जिल्हा उपप्रमुख संतोष भुतेकर इसरूळ येथील ग्रामस्थांनी अनोखे आंदोलन केले. रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या गाड्या थांबवून गाड्यांसमोर त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन करत निषेध व्यक्त केला. तर जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या विरोधात घोषणा सुद्धा देण्यात आल्या. यापूर्वी आंदोलनकर्त्यांनी अनेक वेळा तक्रार, निवेदन, आंदोलने केली आहे. मात्र महसूल प्रशासनावर जिल्हाधिकारी यांचा वचक राहिलेला नाही. आजही खडकपूर्णा प्रकल्पातून बोटीद्वारे रेतीचा उपसा केला जात आहे आणि याकडे महसूल प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन ही जिल्ह्यातील पहिली घटना आहे, ही विशेष. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.
त्याला सुद्धा कारणीभूत तुम्हीच आहे. तुमचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. निषेध असा तसा नाही, तर ही रोड आहे, ही गाडी आहे आणि हा तुमचा फोटो आहे, हा तुमचा फोटो आहे. या ठिकाणी साक्षात तुम्हाला प्रत्यक्ष खेटर मारून तुमचा निषेध करतोय. जिल्हाधिकारी महोदय, खेटर मारण्याच्याच तुम्ही लायकीचे आहात, खेटर मारण्याच्या. हा ना.
या ना दोन चार जण पुढे या ना, कडे कडे.
हे घ्या आपली लाल्याच व्हिडिओ घेऊ द्या.
अरे या जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं,
बोंबा बोंब,
अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे जिल्हाधिकाऱ्याच्या नावानं, अरे महसूलच्या नावानं, या चिखली तहसीलदाराच्या नावानं, या देऊळगाव राजा तहसीलदाराच्या नावानं.
बोंबा बोंब, बोंबा बोंब, बोंबा बोंब, बोंबा बोंब.